नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, 23 तारखेला जे एक लो प्रेशर तयार होत आहे बंगालच्या उपसागरामध्ये आणि त्याचा प्रभाव हा बंगालचा उपसागर आणि विशाखापट्टणम याच्या नजदीक परिणाम होणार आहे आणि तो 25 तारखेपर्यंत हा लो प्रेशर तयार आहे आणि त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात येणाऱ्या 27 तारखेपासून जाणवण्यास सुरुवात होणार आहे. 27 आणि 28 ते 29 या तारखांना महाराष्ट्रात पाऊस होण्याचा अंदाज आहे. जवळजवळ शेतकरी मित्र, त्या बंगालचा लो प्रेशर आहे त्या प्रभावामुळे महाराष्ट्रात वातावरण हे 23, 24, 25 या तारखांना वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तसेच 25, 26 तारखांना देखील वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि याचा प्रभाव हा 27 तारखेपासून, तसेच 27 तारखेला नागपूरच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, नांदेड या भागामध्ये 26, 27 तारखेला आणि 27 तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि 27 तारखेला सोलापूर, लातूर, अकलूज, सांगली या भागामध्ये नॉर्मल पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड, देगलूर आणि चंद्रपूर, आदिलाबाद या भागात चांगला, आदिलाबाद, चंद्रपूर या भागात चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे 27 तारखेला. तरी शेतकरी मित्र, वातावरणात सातत्याने बदल होत आहे, परंतु काही मॉडेल, एशिया मॉडेल हे 27, 28 तारखेंना चांगला पावसाचा जोर दाखवत आहे. तर आपण पाहतात 28 तारखेला अकलूज, बीड, तसेच पुसद, नांदेड या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. अकलूज, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बार्शी, जामखेड, बीड, केज, माजलगाव, परभणी, हिंगोली तसेच उमरखेडा या भागात सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच पुसद, वाशिम, लोणार, जिंतूर, करंजा, खामगाव, अकोला, चिखली या भागामध्ये देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडं पाहिलं असता शेतकरी मित्र, यवतमाळ, उमरखेडा, वर्धा, वणी, या चंद्रपूर या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे 28 तारखेला. आणि शेतकरी मित्र, 28 तारखेला जवळपास सिल्लोड, जालना, संभाजीनगर, पैठण या भागामध्ये वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. आणि 28 तारखेला 9च्या टायमाला.
28 तारखेला 7 ते 11 वाजेपर्यंत संभाजीनगर, जालना, चिखली, लोणार, बीड, जामखेड, करमाळा तसंच हा पट्टा पूर्ण पट्टा शेतकरी मित्र पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बारामती, इंदापूर, करमाळा, सातारा, कराड या भागामध्ये देखील 28 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील कामे काय असतील ती अगर काही भिजण्यालायक असेल ते आपण आपण काळजीने व्यवस्थित घेण्याचा अंदाज आहे. तसेच 28 तारखेला शेतकरी मित्र साक्री, मालेगाव, मनमाड, नाशिक, शिरपूर, खेड या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज आहे. परंतु जुन्नर तसेच इकडं पाहिलं असता नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये देखील पावसाचा अंदाज दाखवत आहे. ते संभाजीनगर, चाळीसगाव, सिल्लोड, जळगाव, ब्रह्मणपूर, खामगाव, चिखली, अकोला तसेच पाहिला असता बुलढाणा, बुलढाण्याला देखील शेतकरी मित्र 28 तारखेला पावसाचा अंदाज आहे. मोठा बुलढाणा, खामगाव, मलकापूर या भागामध्ये देखील 28 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच जालना, अंबड, परतूर या भागामध्ये सेलू, गेवराई, माजलगाव तसेच मेहकर, पुसद, अकोला, जळगाव, जामोद या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. जवळजवळ हा शेतकरी मित्र 28 तारखेला रात्री 9पर्यंत पावसाचा अंदाज आहे आणि 29 तारखेला देखील वातावरण हे अंशतः ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. तरी जवळजवळ सर्वच मॉडेल शेतकरी मित्र, तरी शेतकरी मित्र जवळजवळ सर्वच मॉडेल हे 27, 28 या तारखांना पाऊस दाखवण्याचा अंदाज आहे, हा कायम आहे. तरी शेतकरी मित्र, परंतु वातावरणात बदल होऊन परत पावसाचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. परंतु सध्या तरी 27 आणि 28 तारखेला जत, पंढरपूर, इंदापूर, बारामती, करमाळा, बीड, केज, तुळजापूर, सोलापूर, लातूर, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड तसेच उमरखेडा, पुसद, वाशिम, हिंगोली, जिंतूर, लोणार, जवळ महाराष्ट्रात 27 तारखेला बऱ्याच जिल्ह्यात पाऊस आहे आपण सांगितल्याप्रमाणे. आणि 27 तारखेला 7च्या टायमाला बऱ्याच जिल्ह्यात चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. गेवराई, बीड, माजलगाव, सेलू, परभणी, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच चौसाळा, केज, जामखेड, करमाळा, परांडा, कुर्डुवाडी, कर्जत, इंदापूर, अकलूज, पल्लवीस तसेच सांगोला, पंढरपूर या भागामध्ये देखील 27 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 28 तारखेपर्यंत बऱ्याच जिल्ह्यात राहण्याचा अंदाज आहे. तर 28 तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र, 28 तारखेला 6-7च्या टायमाला, सकाळी 6च्या टायमाला जामखेड, बारामती, तसेच इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड, पैठण, माजलगाव, जालना, लोणार, जिंतूर, परभणी या पूर्ण भागामध्ये पाऊस राहण्याचा अंदाज आहे. हे जवळजवळ सर्वच मॉडेल हे पावसाचा अंदाज दाखवत आहे. तरी शेतकरी मित्र, अशी चॅनल आणि आपल्या चॅनलवर ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय जवान, जय किसान.